नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रोनॉमिस्ट आशुतोष वारे, Kan Biosys private limited, Pune. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तासगाव तालुक्यामधील चिंचणी ह्या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील प्रगतिशील शेतकरी कृष्णांत जाधव यांच्या शेतावर जे आपण मकेचं पीक घेतलेलं आहे त्यांनी, तर त्या मकेच्या पिकावर आपण एक आठ दिवसापूर्वी ताबा आणि व्हायटरमोन हे दोन Kan Biosys कंपनीचे प्रोडक्ट आहे याचा डेमो दिला होता. डेमो दिल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेले आहेत हे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. सर, आपलं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
कृष्णा हिंदुराव जाधव माझं नाव आहे.
तिकडे
कृष्णा हिंदुराव जाधव माझं नाव आहे
हां, तर मोबाईल नंबर सांगा.
आणि मोबाईल नंबर सांगा बहात्तर एकोणीस त्रेसष्ट पंधरा नव्वद हा माझा नंबर आहे. आणि त्याने जे आम्हाला डेमो जे दिलता त्या डेमोचा चांगलाच फरक आहे की जे डेमो आम्ही ज्या म्हणजे प्लॉटमध्ये मारला त्यातला थोडासा एक सरी आम्ही राखली होती की बाबा ह्याचा रिझल्ट आहे का नाही बघण्यासाठी.
बरोबर
तर बाकीचा प्लॉट एक नंबरचा आहे आणि चांगला रिझल्ट आहे ह्याचा डेमोचा या. आणि ज्या आम्ही जिथं मारलं नाही तो डेमो तसाच हाय असाच बसलेला आहे. थंडी असल्यामुळे त्याची वाढ झालेली नाही. आणि थंडी असून सुद्धा जिने ते डेमो जे आम्हाला साहेबांनी दिला त्या डेमोचा चांगलाच फरक आहे की चांगलंच पीक उचललेलं आहे, पानाची वाढ आहे किंवा ताटाची वाढ चांगल्या पद्धतीने आहे, पोसावलं बी चांगलं. आणि ज्यांना पटत नसेल तर प्रत्यक्षात तुम्ही येऊन प्लॉट पहा आणि मग डेमो द्या.
बरोबर
दिल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट काय भेटतोय नंतर बघा.
बरोबर.
आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही मारू नका, प्रत्यक्षात या.
आपण काय सांगू आपण काय सांगू शकताय, कशा पद्धतीने तुम्हाला बदल वाटतो ताबा व्हायटरमोन वापरल्यामुळं?
नाही, आता दिसते ती, आता ती ओळ दाखवा.
ती ओळ दाखवा तुम्ही ती.
पाक मोडली कॉपरेट.
त्या ओळीला मारलेला नाही.
हा, ही जी ओळ दिसत आहे त्या ओळीमध्ये ताबा व्हायटरमोनचा वापर केला नव्हता. न वापर केल्यामुळे कशा पद्धतीने बदल झालेला आहे.
आणि इकडले दाखवा.
आणि इकडची दाखवा, या बाजूची, ही इकडची दाखवा, एक तीन नंबरची. तीन नंबरच्या ओळीमध्ये एक ताबा व्हायटरमोन आपण दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिळून जर वापरलं तर आपल्याला चांगला रिझल्ट येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे का आपण ताबा आणि व्हायटरमोन हे दोन प्रोडक्ट आहे याचा वापर आपल्या शेतामध्ये करू शकताय. आपली द्राक्ष बाग असेल, आपलं टोमॅटो असेल किंवा हरभरा असेल, सर्व पिकांमध्ये आपण ताबा व्हायटरमोन दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिळून मिसळून जर फवारणी केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतील. धन्यवाद.